नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आज आपण पाहणार आहोत की पाढे कसे पाठ करायचे किंवा पाढे कसे तयार करायचे. ओके, आपण भरपूर एक्झाम देत असतो आणि त्या एक्झाम मध्ये नेमकं असं होतं की आपल्याला तीस पर्यंतचे पाढे पाठ असतात, पण इमर्जन्सी कुठलाही पाढा आठवत नाही. जर सपोज that आठवला, आपण एकोणीसा पाढ्या पाढ्यावरती एखादं गणित आलं, एकोणीसा पाढा म्हणत असताना मध्ये एकवीसा पाढा येतो आणि एकवीसा पाढा म्हणत असताना बऱ्याच वेळेस मला तर तसं व्हायचं, एकोणीसा पाढा मध्येच यायचा, बरोबर आहे. आणि मग तिथून पुढे तेवीसचा पाढा कन्फ्युजन मध्ये जायचा, सत्तावीसचा जायचा, एकोणतीसचा जायचा आणि मग आपण हे नाही का की पाढे पाठ करत जायचो आणि पाढे पाठ केल्यानंतर कालांतराने ते विसरायचे. पण मग आज मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला दोन ते दहा पर्यंत जरी पाढे पाठ असतील तर तिथून पुढे पाढे पाठ करायची बिलकुल गरज नाही. आपण डायरेक्ट पाढा तयार करायला शिकणार आहोत. आणि विशेष म्हणजे काय की आपण हा पाढा पाठ करत असताना फक्त आपल्याला, मी परत सांगतोय की फरक फक्त आपल्याला दोन ते दहा पर्यंतचेच पाढे पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे कुठलाही पाढा तयार पाठ नसला तरी तो आपल्याला कसा तयार करायचा, एकदम झिरो मिनिटात कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. सपोज आता मी तुम्हाला सांगितलं की फक्त दोन ते दहाचे पाढे पाठ पाहिजेत, म्हणजे आता मी जर विचारलं सर बाराचा पाढा तयार करायचा आहे, बरोबर. आता बाराचा पाढा तयार करायचा म्हणजे आपल्याला तर दहा पर्यंतचेच पाढे पाठ आहेत, बाराचा तर पाढा पाठ नाही, मग करायचं काय? ओके, तर आपण आता काय करूयात की मी ते तुम्हाला बाराचा पाढा कसा तयार करायचा, त्याच्या पुढचा पाढा तयार कसा करायचा, बावन्नचा असेल, चोपन्नचा असेल, सदोतीसचा असेल, तीसचा असेल, असे सगळे एक ते शंभर पर्यंतचे सगळे पाढे एकदम झिरो मिनिटात कसे तयार करायचे ते मी याच्यात सांगणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, कधी कधी जर तुम्हाला डायरेक्ट कुणी विचारलं सदोतीस चौक किती, बावन्न त्रिक किती, त्र्याण्णव पंजे किती, असं जरी विचारलं तर ते तुम्हाला डायरेक्ट काढता यावं यासाठी मी काय तुम्हाला tricks सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. बघा आता आपण बाराचा पाढा तयार करणार होता. बघा आता बाराचा पाढा तयार करायचा आहे म्हणजे आपण अगोदर बारा लिहिलेत. ओके, आता मी तुम्हाला सांगितलं की दहा पर्यंतच पाढे पाठ पाहिजे, म्हणजे बाराचा पाढा पाठ असायची गरजच नाही. मग आता तुम्हाला काय करायचंय, अगोदर टूचा पाढा पूर्ण यायला हवा. ओके, म्हणजे सपोज that आता बघा दोन बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा आणि ब्याण्णव वीस. हा झाला दोनचा पाढा. ओके, आता याच्या पुढे आपल्याला कुठलाच पाढा म्हणजे की मी सांगितलं की आता बाराचा म्हणजे बाराचा करायची गरज नाही. आता मी फक्त सांगितलं की तुम्हाला दोनचा पाढा. आता एकचा पाढा कसा तयार होतो तुम्हाला माहिती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, बरोबर आहे. आता बघा आता विषय येतो कुठे, लक्ष द्या. आता तर आपण दोन्ही लिहिलं, सेपरेट लिहायचा, दोनचा सेपरेट लिहायचा, एकचा, असा कुठलाही पाढा आला. पुढे आणखी आपण एक प्रॅक्टिससाठी पाढा तयार करून घेणार आहोत. बघा आता इथं काय करायचं, बघा ऑलरेडी तयार झाला. बघा बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे याच्यामध्ये कुठलाच नंबर आला नाही. पण आता सर इथं नंबर आला, याचं काय करायचं सर, बारा पंजे पाचशे दहा होतंय का? नाही होत. मग काय करायचं बघा, हे पाच आणि एक, पाच आणि एक यांची ऍडिशन करायची. काय होतं, बारा पाच आणि एक काय होतं सहा आणि शून्यला शून्य जशास तसे ठेवायचे. म्हणजे मी बघा तिथं तीन डिजिट्स तयार झालेत का, तिथल्या इकडल्या डिजिट्सचा सगळ्यांचा तुम्हाला बेरीज करायची आहे, बरोबर, सगळ्यांची ऍडिशन करायची आहे. म्हणजे कसं, आता बघा बारा पंचे साठ तयार झालं. आता सहा आणि एक ची बेरीज करायची, किती झाले हे सात आणि हे दोन जशास तसे पुढं बार सक बहात्तर, बरोबर, बार सक बहात्तर. आता या सात आणि एक ची परत बेरीज करायची म्हणजे किती, हे आठ आणि हे चार. ओके, बारा सत्ती चौऱ्याऐंशी तयार झालं. आता हे परत एक बघा, आठ आणि एक नऊ आणि हे सहा, बरोबर आहे, बारा नऊ बारा आठी शहाण्णव. आता बघा बारा नऊ यांची बेरीज करा, हे दहा आणि हे आठ जशा तसे बारा नऊ अष्टोदश तयार झालं. आणि आता हे बघा दहा आणि दोन हे बारा आणि शून्यला शून्य, बारा आणि दहा वीसाचे झाला पाडा तयार. सगळेच पाढे असे तयार होतात ऍज अ शंभर पर्यंत. सपोज आणखी एक आपण पाडा घेऊयात. बघा आता आपण काय करूयात, ही झाली बारा, आता आपण थोडासा पुढचा घेऊया, आपण घेऊयात तेवीसचा. चला आता तेवीसचा पाडा पाठ करायचा आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय आपण तीन थोडंसं लांब लिहूयात म्हणजे आपल्याला लिहिता येईल. बघा तेवीसचा पाडा पाठ करायचा आहे म्हणजे तुम्हाला मी आता परत काय सांगितलंय, तेवीसचा जरी पाडा लिहायचा असेल किंवा पाठ करायचा असेल किंवा काढायचा असेल तर तुम्हाला अगोदर तीनचा आणि आता दोनचा पाडा पाठ असणं गरजेचं आहे. मग आपल्या सर्वांना दहा पर्यंत सगळे पाडे पाठ असतात. मग आपण लिहूयात तीनचा. बघा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सख अठरा, तीन सत एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन दहा तीस. बघा आपण हा तीनचा पाडा लिहिला, सगळ्यांना तीनचा पाडा तर पाठ असतो. आता दोनचा पाडा लिहा. बघा बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सख बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा आणि ब्याण्णव वीस. ओके, आता मी तुम्हाला जसं सांगितलंय, आता इथं इथं मध्ये कुठलाच नंबर नाही, म्हणजे तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर. आता इथं आलाय नंबर, आलं लक्षात. आता इथं तुम्हाला काय करायचंय, सरळ रेष मारून घ्यायची. ओके, इकडले नंबर इकडे सोडायचे, इकडले नंबर तिकडे आणायचे आणि या नंबरची ऍडिशन करायची. आता बघा आठ आणि एक नऊ आणि हे दोन जशास तसे. ओके, तेवीस चौक ब्याण्णव तयार झालं. दहा आणि एक अकरा आणि हे पाच जशास तसं, बारा आणि एक तेरा, हे आठ जशास तसं, परत चौदा आणि दोन सोळा आणि हे एक जशास तसं, सोळा आणि दोन अठरा आणि हे चार जशास तसं, परत अठरा आणि दोन वीस आणि हे सात जशास तसं, आणि वीस आणि तीन तेवीस आणि हे शून्य जशास तसं. बघा पाडा तयार झाला. तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच पंधरा दोनशे, तेवीस सखा अडोतीसाचे, तेवीस सत्तर एकसष्टनीचे, तेवीस आठ चौऱ्याऐंशीचे, तेवीस नऊ सात एक दोन किंवा दोनशे सात आणि तेवीस दहा तीस आणि दोन म्हणजे दोनशे तीस. आलं लक्षात तुमच्या? फक्त लक्षात काय घ्यायचंय तुम्हाला, ज्यावेळेस थ्री डिजिट्स म्हणजे तीन अक्षरी नंबर चालू होतात, इथं इथं काहीच नाही, इथं काहीच नाही, इथं नाही, म्हणजे दोन दोन दोनचे आहे, इथं तीन तीन अक्षरी जेव्हा तयार होतात त्यावेळेस तुम्हाला हा जो नंबर येतो त्या अंकाचा, म्हणजे इकडल्या पाड्याचा जो पहिला अंक येतो तो या अंकामध्ये तुम्हाला ऍड करायचा आहे, म्हणजेच त्याची बेरीज करायची, म्हणजे जशास तसं तुमचं आन्सर येऊन जातं. आता आणखी एक याच्यावरचं उदाहरण घेऊ. आपण काय करू, आता बाराचा तेवीसचा आणि आज आपल्याला तेवीस पर्यंत काही जणांना पाठ असतात, आपण त्याच्या पुढं आपण काय करूयात, आता बेचाळीसचा पाढा तयार करून बघूयात. तीस पर्यंत मी तुम्हाला सांगितलं सगळ्यांना ते पाढे येतात. आता आपण त्याच्या पुढचा पाढा पाठ करू. सपोज that आता आपल्याला बेचाळीसच्या सिरीज मधलं कुठलं गणित आलं तर आता बेचाळीसचा पाढा कसा तयार करायचा, तर सेम मी तुम्हाला जी पद्धत सांगितली आता बाराच्या आणि तेवीसच्या पाढ्यामध्ये जी पद्धत सांगितली सेम तीच पद्धत तुम्हाला बेचाळीसच्या पाढ्यामध्ये वापरायची आहे. जसं की आता आपण तयार करू, बरोबर आहे. आता मी बेचाळीसचा पाढा सांगितलाय म्हणजे हे झाले बेचाळीस, बरोबर आहे. मी तुम्हाला सांगितले अगोदर दोनचा पाढा तयार करा, पुन्हा नंतर चारचा पाढा तयार करा आणि मग आता आपण सेम हेच करूयात. बघा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा आणि ब्याण्णव वीस. ओके, हा झाला बेचा पाढा. आता तुम्हाला इकडे चारचा पाढा तयार करायचा आहे. चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, ओके, चार चौक सोळा, चार पंच वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस आणि चार दहा चाळीस. सेम लिहिला आपण, दोनचा पाढा लिहिला, चारचा पाढा लिहिला. आता का बघा इथं काही चाललं नाही, बेचाळीस एक बेचाळीस, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. ओके, आता इथं पण या दोन्हीच्या मध्ये काय आले आले का आणखी नाही आलं. इथं बेचाळीस ते एकशे सव्वीस, इथं पण काही नाही आलं, बेचाळीस चौक एकशे अडुसष्ट. आता बघा इथं काय आले, इथं चार चार डिजिट्स आलेत. मग आता इथं काय करायचं, या पाड्यातले हे दोन लेटर आणि ह्या पाड्यातले हे दोन आहेत, मग परत याचा भाग काढायचा तुम्हाला साईडला. आता या वीस मध्ये एक मिसळायचा म्हणजे किती झाले एकवीस आणि हे शून्य जशास तसे. ओके, म्हणजे बेचाळीस म्हणजे दोनशे दहा, एकदम व्यवस्थित. आता बघा हे चोवीस प्लस एक करा म्हणजे हे पंचवीस आणि हे दोन जशास तसे. नंतर हे अठ्ठावीस प्लस एक एकोणतीस आणि हे चार जशास तसे. परत बत्तीस आणि एक तेहतीस आणि हे सहा जशास तसे. हे छत्तीस आणि एक सदोतीस आणि हे आठ जशास तसे आणि राहिलं चाळीस आणि दोन बेचाळीस आणि हे शून्य जशास तसा. हा पूर्ण तयार झाला बेचाळीसचा पाढा. आणि तुम्हाला अशाच प्रकारे सगळे पाढे तयार करायचे आहेत. तर तुम्ही ट्राय करा. अडुसष्टचा पाढा, चौतीसचा पाढा, चोपन्नचा पाढा आणि दुसरा एक घ्या सोळाचा एक पाढा आणि आणखी एक देतो सत्तावीसचा एक पाढा. एवढं तुम्ही प्रॅक्टिस करा आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला हा पाढा कसा वाटला आणि हे सगळ्यांची प्रॅक्टिस करून कमेंटमध्ये पाढा तुम्ही कसा तयार केला त्याच्याबद्दलही थोडीशी डिटेल्स टाका. ओके, धन्यवाद.